आमदार बच्चूकडू यांचा भाजपला जाहीर सभेत इशारा, म्हणाले तुरुंगात टाकले तरी बेहतर. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. प्रहार जनशक्ती पक्षाचे दिनेश बुब यांनी बुधवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी प्रहारने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. नेहरू मैदानावर आयोजित जाहीर सभेत बोलताना बच्चूकडू यांनी भाजपवर टीका केली. आम्हाला धमक्या मिळत आहेत की जास्त बोलाल तर तुरुंगात पाठवू, उखडून फेकून देऊ. मी त्यांना म्हणतो जा तुमच्या बापाला पाठवा, आजोबा कुणी असतील तर त्यांना पाठवा. बच्चू कडूंवर शेतकरी दिव्यांगांच्या प्रश्नांसाठी साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत. बच्चू कडूंनी चार महिने तुरुंगात दिवस काढले आहेत. आला दुपट्टा घातला आणि नेता झाला असा बच्चूकडू नाही. अजूनही तुरुंगात टाकले तरी बेहतर. सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी आम्ही आवाज उठवत राहणार, असा इशारा आमदार बच्चूकडू यांनी बुधवारी येथे एका जाहीर सभेत दिला. प्रहार जनशक्ती पक्षाचे दिनेश बुब यांनी बुधवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी प्रहारने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. नेहरू मैदानावर आयोजित जाहीर सभेत बो बोलताना बच्चूकडू यांनी भाजपवर टीका केली. ते म्हणाले, उद्याचा दिवस कसा आहे हे आपल्याला ठाऊक नाही. कदाचित तुरुंगाची पायरी देखील चढावी लागेल, पण आपण शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांचे प्रश्न मांडत राहणार. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे कांदा, संत्री उत्पादकांचे प्रचंड नुकसान झाले आहे, पण आमच्या खासदार काहीच बोलल्या नाहीत. फिनले मिल बंद पडली, कामगार रस्त्यावर आले, काहीच केले नाही. शकुंतला रेल्वेच्या प्रश्नावर त्या बोलल्या नाहीत. केंद्र सरकारला शेतकरी, शेतमजुरांचे प्रश्न महत्त्वाचे वाटत नाहीत, असे बच्चूकडू म्हणाले आहेत. बच्चूकडू यांनी नवनीत राणांवर टीका केली. ते म्हणाले, मेळघाटात पिण्याच्या पाण्याची खरी गरज आहे. साड्या वाटून काही होणार नाही. मेळघाटातील जनता सर्व काही जाणून आहे. नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्राचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. उच्च न्यायालयाने विरोधात निकाल दिला आहे, पण आता खरा निकाल जनतेच्या न्यायालयात लागणार आहे. मातोश्री हे बाळासाहेब ठाकरे यांचे घर, ज्यांनी हिंदुत्वाचा विचार दिला, त्यांच्या घरासमोर तुम्ही हनुमान चालिसा पठणाचा आग्रह धरता, हे पठण घरीही होऊ शकते. भाजपचे कार्यालय फोडा म्हणजे उमेदवारी पक्की, अशी भाजपची स्थिती झाली आहे. भाजपमध्ये मोठ्या अंदाजावर आज उपरे नेते आहेत. भाजपला एकही सच्चा उमेदवार मिळू नये ही शोकांतिका आहे. आम्ही उमेदवार देऊ, तुम्ही सतरंजा उचला, जय श्रीराम म्हणा, अशी भाजपची नीती असल्याची टीका बच्चूकडू यांनी बोलताना यावेळी केली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आमदार बच्चूकडू यांनी भाजपला इशाराच दिला आहे की तुरुंगात टाकले तरी चालेल, परंतु ते त्यांचे कार्य करणं सोडणार नाहीयेत. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ते आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.